हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण 33 साईजचं princess cut ब्लाउजचं संपूर्ण कटिंग आणि stitching बघणार आहोत. एकाच पार्टमध्ये तुम्हाला कटिंग stitching दाखवणं शक्य नाही, त्यामुळे मी तीन पार्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. पार्ट 1मध्ये म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पेपर कटिंग बघणार आहोत. पार्ट 2मध्ये आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे ते पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग बघणार आहोत आणि तिसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजचं stitching मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळे पार्ट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, कटिंगसाठी लागणारी सर्व मापे इथे मी लिहून घेतलेली आहेत. इथे मी पूर्ण उंची 12.5 इंच घेतलेली आहे, मागील गळा 9.5 इंच घेतलेला आहे, पुढील गळा 6.25 इंच, छाती घेर 33 इंच, कमर घेर 28 इंच, पाही उंची 4 इंच, दंडघेर 5.5 इंच आणि टक्स पॉईंट उंची 9.5 इंच. ही जी बेसिक मापे आपल्याला लागतात ती मी इथे लिहून घेतलेली आहेत. या मापानुसार आपण पेपर कटिंग करणार आहोत. ओके, अस्तर आणि ब्लाऊज पीस मी साईडला ठेवून घेते, कारण आपण दुसऱ्या पार्टमध्ये अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग बघणार आहोत. ओके, तर चला लिहून घेतलेल्या मापानुसार आपण पेपर कटिंग करून घेऊया. तर बघा, इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, कारण आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करणार आहोत त्यामुळे. ओके, आता बघा, आपल्याला पहिल्यांदा पूर्ण उंची टाकायची आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची मी 12.5 इंच घेतलेली आहे, प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 13.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, पूर्ण उंची 12.5 इंच प्लस 1 इंच म्हणजे 13.5 इंचावरती आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. ओके, यानंतर आपल्याला मागील गळ्यानुसार शोल्डरचं माप टाकायचं आहे. मागील गळा मी 9.5 इंच घेतलेला आहे, त्यामुळे ते शोल्डर 5 इंच टाकलेला आहे. त्याचबरोबर शोल्डर पट्टीचं माप मी 3 इंचावरती टाकलेलं आहे. 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर इथे 6.25 इंचावरती पुढील गळ्याचं माप टाकलेलं आहे आणि पुढील गळ्याची रुंदी मी 2.75 इंचावरती टाकलेली आहे. ओके, आणि बघा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे. आता यानंतर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मग 5.75 इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे. वरती जे आपण 5 इंच शोल्डर टाकलेलं आहे तेच माप खाली टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती सरळ येईल. ओके, आता आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. छाती घेराचा चौथा भाग प्लस 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन तुम्ही घेऊ शकता, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा 33चा चौथा भाग येतो 8.25 इंच. ओके, 8.25 इंच प्लस 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन इथे घेऊ शकता. इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पट्टीने बघा या पद्धतीने सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला कमर घेराचं माप टाकायचं आहे. कमर घेराचा चौथा भाग प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेणार आहोत. तर बघा कमर घेर आहे 28 इंच, 28चा चौथा भाग येतो 7 इंच, 7 चौक 28 प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. आणि कमर घेराचा आणि छाती घेराचा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. आता यानंतर आपल्याला खाली 1 इंच आणि वरती 1 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर बघा 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतली. आता इथून आपल्याला 0.75 इंचावरती पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंच आणि इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. इथून 0.75 इंच आणि इथून 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता शेप देऊन घेऊया. तर बघा मग आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपण टक्स पॉईंट उंची टाकून घेऊया. 9.5 इंच टक्स पॉईंट उंची आहे. इथे मी अंगावरून 9.5 इंच टक्स पॉईंट उंची घेतलेली आहे. तर बघा 9.5 इंचावरती मार्किंग केलं. आता हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सपोज तुम्हाला जर टक्स पॉईंट उंची माहीत नसेल, ओके, एक तर तुम्हाला अंगावरून टक्स पॉईंट उंची घ्यायची आहे, पण सपोज तुम्हाला टक्स पॉईंट उंची माहीत नाही किंवा शक्य नाही घेणं अंगावरून, तर तुम्ही या पद्धतीने टक्स पॉईंट उंची काढू शकता. तर बघा मुंडा खोलीची जी लाईन आहे आणि कमर घेराची जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य तुम्हाला इथे काढायचा आहे. ओके, आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आलं लक्षात? आता बघा आपल्याला इथे छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. 33चा 10वा भाग येतो 3.25 इंच प्लस पाव ते अर्धा इंच तुम्हाला इथे घ्यायचा आहे. ओके, तर बघा मग 3.25 इंच प्लस इथे मी अर्धा इंच घेणार आहे आणि 3.75 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता हे जे आपण माप टाकलेलं आहे ते सेम माप आपल्याला वरती सुद्धा टाकून घ्यायचं आहे, 3.75 इंच आणि पट्टीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
ओके, आता आपण इथे टक्सची रुंदी टाकून घेणार आहोत. तर टक्सची रुंदी मी 1.5 इंचावरती टाकणार आहे आणि तेवढंच माप मी इथून वरती 1.5 इंच घेणार आहे. इथे आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे, त्यासाठी हे मार्किंग मी केलेलं आहे. आणि बघा मग या पद्धतीने प्रिन्स कटचा शेप दिलेला आहे. तुम्हाला जर प्रिन्स कटचा शेप देता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट पट्टीने लाईन ड्रॉ करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप सुंदर ब्लाऊज फिटिंगला बसतो. ओके, आणि या पद्धतीने बघा मग प्रिन्स कटचा शेप मी पुढील मुंड्यापर्यंत देऊन घेतलेला आहे. ओके, हा जो आपण 1.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे तो टक्स आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे. तर बघा मग 1.5 इंच टक्स मी वाढवून घेतलेला आहे आणि पट्टीने या पद्धतीने लाईन आखून घेतली. तर बघा मग फ्रंट नेकचे आपण सर्व मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करायचे आहे. पहिल्यांदा आपल्याला अगदी कडेने कटिंग करून घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, आपण जे हे 1.5 इंच एक्स्ट्रा टक्सचं माप घेतलेलं आहे ते आपण फक्त फ्रंट नेकला घेतलेलं आहे, बॅक नेकला घेतलेलं नाही. ओके, त्यामुळे आपल्याला बॅक नेकचं एक्स्ट्रा माप कट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बॅक नेकचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. हे करायला अजिबात विसरायचं नाही. आठवणीने तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट बॅक नेकचा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग बॅक नेकचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता आपण हे दोन्ही पार्ट सेपरेट करून घेऊया. तर बघा मग मुंडा या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढील गळ्याचा शेपसुद्धा मी कट केलेला आहे आणि प्रिन्स कटचा शेपसुद्धा इथे मी कट करून घेतलेला आहे. आता लक्षात घ्या, आपण जो 1.5 इंचाचा टक्स वाढवलेला आहे, ओके, तो टक्स वाढवल्यानंतर तुम्हाला अर्धा इंच तो टक्स कट करायचा आहे. खालून तुम्हाला अर्धा इंच टक्स कट करायचा आहे. बघा इथून तुम्हाला या पद्धतीने अर्धा इंच टक्स कट करायचा आहे. ओके, इथे मी अर्धा इंच कट केलेलं नाही कारण मी डायरेक्ट ब्लाऊज शिवताना ते कट करते, तुम्हाला पुढे पाहायला भेटणारच आहे पार्ट 3 मध्ये. ओके, तर बघा ज्यावेळेस तुम्ही या पद्धतीने दोन्ही पार्ट जोडता त्यावेळेस तुमचा हा पार्ट एक्स्ट्रा होतो. ओके, त्यामुळे तुम्हाला हा पार्ट अर्धा इंच कट करायचा आहे. आलं लक्षात? हे करायला विसरायचं नाही. ओके, आणि जर तुमच्या नाहीच लक्षात राहिलं तर पुढे काय करायचं हे तुम्हाला मी दाखवणारच आहे ब्लाऊज शिवताना, त्यामुळे पार्ट 3 बघायला विसरायचं नाही. आलं लक्षात? तर बघा मग आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बॅक नेकचं कटिंग करून घेऊया.
तर बघा, एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं होतं फ्रंट नेकला, तिथे कट मारले होते, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण शोल्डर पट्टीचं माप टाकून घेऊया. तिथूनच क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची मी टाकणार आहे 9.5 इंच. त्याचबरोबर मागील गळ्याची रुंदी इथे मी 3 इंच टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार इथे मागील गळ्याची रुंदी घेऊ शकता. इथे मी 3 इंच मागील गळ्याची रुंदी घेतलेली आहे. मागील गळ्याची मापे टाकल्यानंतर आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि सिंपल असा मी पानगळ्याचा शेप इथे ड्रॉ करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. इथे मी पानगळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. अगदी सिंपल पानगळ्याचा शेप इथे मी ड्रॉ केलेला आहे. आता यानंतर आपल्याला टक्सची मापे टाकायची आहे. तर बघा, टेप आपल्याला सरळ या पद्धतीने ठेवायचा आहे. हे 1 इंच आपल्याला सोडायचं आहे आणि बघा टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. इथून वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला टाकायचे आहेत. तर बघा, मग आपण या पद्धतीने बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण शेप कट करून घेऊया. तर बघा, बॅकनेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बाहीची मापे टाकून घेऊया. तर बघा, बाहीची मापे टाकण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. ओके, त्याआधी इथे मी सरळ पट्टीने लाईन आखून घेते, जेणेकरून पेपर खालीवर असेल तर आपलं माप चुकणार नाही. ओके, तर बघा, बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची मी 4 इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, कारण आपण अस्तरची बाही कटिंग इथे करत आहोत. तर बघा, दोन्ही साईडला 4.5 4.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. तर बघा, परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला सांगते. आपण छाती घेराचा चौथा भाग घेतला किती, 8.25 इंच, बरोबर. 8.25 इंच प्लस मी इथे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला असेल तर 1.5 इंच प्लस करायचं आहे तुम्हाला. ओके, इथे मी 8.25 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर 8.25 इंच प्लस 2 इंच किती होतं, 10.25 इंच. ओके, आता 10.25 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे आपल्याला, तर किती येणार, 9.75 इंच. तर 9.75 इंच ही बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? तर 9.75 इंच आपली बाहीची घडी आलेली आहे. आपण 9.75 इंच बाहीची घडी टाकून घेऊया.
तर बघा वरती आणि खाली आपल्याला 9.75 9.75 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे, तर दोन्ही साईडला 2-2 इंचाची कॅप हाईट मी टाकणार आहे, कारण बाहीची उंची 4 इंच आहे, 4च्या निम्म करायचं किती होतं 2 इंच. तर बघा दोन्ही साईडला 2-2 इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे 5.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेणार आहोत. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे. तिथून वरती आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता ह्या लाईनीचे 3 समान भाग करायचे आहेत. ओके, आणि बघा या पद्धतीने आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला बाहीचं कटिंग मी दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर परफेक्ट बाहीचं कटिंग करता येत नसेल तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर बघा इथे बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा आपण फ्रंट पार्टचं बॅक पार्टचं अगदी परफेक्ट कटिंग बघितलेलं आहे, त्याचबरोबर आपण बाहीचं सुद्धा परफेक्ट कटिंग इथे बघितलेलं आहे. आता दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला हेच पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं कटिंग करायचं हे दाखवणार आहे. अस्तरवरती कुठे किती शिलाई मार्जिन वाढवायचं हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे पार्ट 2 बघायला विसरू नका. आणि तिसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कसा शिवायचा हे दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला दोन्ही पार्ट बघायचे आहेत, पार्ट दुसरा आणि पार्ट तिसरा. ओके, तर बघा मग इथे बाही कट करून घेतलेली आहे. तर बघा मग आपण 33 साईजचं संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाउजचं कटिंग इथे बघितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जो सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी जे बेल आयकन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया पार्ट 2 मध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.